चिंतनभाई पटेल क्रीडा महोत्सव 2025चा शानदार समारोप झाला. फक्त शिरपूर क्रिकेट संघ विजेता ठरला असून अजनाड न्यू फ्रेंड सर्कल क्रिकेट संघ उपविजेता, तर पळासनेर येथील मनोजभाऊ युवा मंच या संघाने तृतीय स्थान पटकावले. शिरपूर टेक्स्टाईल पार्क चेअरमन, डिसान ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे मॅनेजिंग डायरेक्टर, भारतीय जनता पार्टी शिरपूर शहर अध्यक्ष तथा प्रसिद्ध उद्योगपती चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त 21 फेब्रुवारी 2025 रोजी सलग तिसऱ्या वर्षी भव्य स्वरूपात चिंतनभाई क्रीडा महोत्सवाचं यशस्वीरित्या आयोजन चिंतनभाई पटेल युवा प्रतिष्ठान शिरपूर यांच्या वतीने करण्यात आले होते. माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, शिरपूर तालुक्याचे आमदार काशीरामदादा पावरा, माजी नगराध्यक्षा सौ जयश्रीबेन अमरीशभाई पटेल, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली चिंतनभाई पटेल क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन 18 फेब्रुवारी 2025 रोजी भव्य स्वरूपात झाले. 18 मार्च रोजी अतिशय थाटामाटात स्पर्धेचा समारोप झाला. शिरपूर तालुक्यातील सुमारे 160 क्रिकेट संघांनी सहभाग घेतला आहे. सूत्रसंचलन प्रवीण शर्मा यांनी केलं. पंच म्हणून प्राध्यापक राहुल स्वर्गे, संदीप देशमुख, चेतन राजपूत, भावेश शर्मा, वरुण पाटील, मयुरेश पवार, यश वाघ, हर्षल गोसावी, प्रफुल्ल ठाकूर तसेच समालोचक म्हणून राजेंद्र भैया पाटील, डॉक्टर निकम सर यांनी जबाबदारी सांभाळली. यावेळी फक्त शिरपूर संघाला प्रथम बक्षीस रोख 1 लाख रुपये तसेच ट्रॉफी आणि प्रमाणपत्र, अजनाड न्यू फ्रेंड सर्कल या संघाला द्वितीय बक्षीस रोख 71,000 रुपये तसेच ट्रॉफी आणि प्रमाणपत्र, पळासनेर येथील मनोजभाऊ युवा मंच या संघाला तृतीय बक्षीस रोख 51,000 रुपये तसेच ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. Majha Khandesh News bureau, Shirpur.